तर गुड मॉर्निंग मित्रांनो, अशा पद्धतीने आपली झालेली आहे सकाळ. तर अजून आपल्याला फ्रेश वगैरे व्हायचे आहे. आपला चहा नाश्ता झालेला आहे, आता आपल्याला करायची आहे आंघोळ. तर आजचा काही विषय नाही, तर आजचा विषय नाही म्हणजे आज काही कुठं दौरा वगैरे नाही. असला दौरा तर आपण गेलो तर आपले मस्त व्हिडिओ बनवू आपण मस्तपैकी मित्रांनो, की दिवसभर आपण काय काय करतो काय नाही, तर व्हिडिओच्या माध्यमाने आपण तुम्हाला दाखवल्या जाईल. तर thank you मित्रांनो, नेक्स्ट पार्ट. तर मित्रांनो, आपण झालो आहे फ्रेश, आपण आंघोळ बिंघोळ करून आलेलो आहे अगदी बाहेर. हे आपले बंधू आत्ताशी झोपेतून उठले, तर यांचा टायमिंग लेट आहे, हे 10-11 वाजता झोपेतून उठतात. तर आपण लवकर उठत असतो कारण आपल्याला भरपूर असे कामं असतात, पाणी वगैरे आणणे, दुकानात जाणे, तर अशी कामं असतात भरपूर मित्रांनो. आपल्याला तुम्हाला काय काय कामं असतात सकाळी झोपेतून उठल्यावर कमेंटमध्ये सांगा. तर बघू आता मस्तपैकी दिवसभर काय होतं. हे आपला बाईक, इथे वातावरण बघा मित्रांनो. आपल्या घरापाशी झाडं आहे, एक पेरूचं झाड आहे, एक कढीपत्त्याचं झाड आहे, एक मोगऱ्याचं झाड आहे. आपण असे 2-3 झाडं लावलेले आहे मित्रांनो. अगर आपल्याला जागा वगैरे नाही तर आई एवढ्या जागेत आपण एवढे झाडं लावलेले आहे. मित्रांनो, हे आपला बके आहे, कसं आहे
खाणं पिणं कसं आहे त्याचं?
मित्रांनो, त्याला चांगलं चांगलं खायला लागतं, त्याला आम्ही प्रेमाने डुग्ग्या असं म्हणतो. तर तो अगदी मस्त सावलीत बसलेला आहे. इकडे बघ रे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे राहत्याला, कारण आपल्या सिस्टरचं लग्न आहे 7 तारखेला. तर त्यासाठी आपण फर्निचर वगैरे भांडे वगैरे बुक करण्यासाठी चाललेलो आहे. तर आता चाललो, तिथे गेल्यावर तुम्हाला टाकतो क्लिप. बाय. तर मित्रांनो, बैलगाडी चालली आहे पुलावरून. तर इथं मित्र मासे वगैरे पकडताय, बघू शकता. हे बघा मित्रांनो, पेरूची बाग लागलेली आहे इथं, भरपूर असे पेरू आहे इथं, बघू शकता तुम्ही. तर आपण गाडीवरच व्हिडिओ कॅच करतोय, तर थांबण्यासाठी आपल्याला टाइम नाही आता. तर बघा तुम्ही, इकडं पाणी वगैरे मारायचं काम चालू आहे शेतीमध्ये.
कसं वाटलं तुम्हाला आजची वातावरण? तर मला तर छान वाटलं हो, तुम्हाला वाटलं का नाही वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आपण आलेलो आहे भाऊ राहतात साई फर्निचर म्हणून असं दुकान आहे, तिथं आपण सगळं सामान घ्यायचं आहे आता लग्नाचं. भांडे कुंडे काय असेल, फर्निचर वगैरे सगळं काही इथं भेटतं. आलो आहे आता आम्ही, दाखवतो तुम्हाला सगळं काही. मित्रांनो बघू शकता तिथं किती भारी भारी फर्निचर आहे, एकदम सगळं काही असं भेटन लग्नासाठी गिफ्ट देण्यासारखं. हे बघू शकतात मित्रांनो, एक नंबर असं तुम्हाला दाखवतो मी बरंचसं काही. एक नंबर असं सामान आहे. हे सोफा वगैरे. तर मित्रांनो बघू शकता या काकाने किती भारी बोर्ड लावलेला आहे, उधारी बंद आहे, वाचू शकतात. मित्रांनो आता आपली झालेली आहे सगळी शॉपिंग वगैरे करून, शॉपिंग वगैरे करून नाही पण ऑर्डर वगैरे दिलेली आहे की लग्नाच्या दिवशी सगळं काही सामान येणार आहे. तर आता आपण बाहेर आलेलो आहे, तर राहता रोड आहे हा, म्हणजे राहत्यातच आहे आपण प्रॉपर. आणि हा पाठीमागं हा शिर्डी जातो, हा शिर्डीला जातो आणि हा समोरून लोणी मार्गे जातो. तर इथे तर मित्रांनो आपण राहत्याच्या बस स्थानक या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकता ते बस स्टँड आहे राहत्याचं, ते अगदी बस वगैरे येत आहे बस स्टँड. तर मित्रांनो आम्ही आलो आता नाश्ता करायला इथं बस स्टँडपाशी राहत्याच्या. तर आता भाऊ घेऊन आलेला आहे आपल्याला नाश्ता वगैरे करायला. तर आपल्याला आता मध्ये जायचं कसं, तर अशा पद्धतीने मध्ये जायचं आहे. तर आपले बंधू, तर बघू काय काय सांगू शकता तुम्ही आपल्या फॅन फॉलोअर्सला या नाश्ता करायला.
काय देऊ? मिसळ, रस्सा वडा, पुरी भाजी.
तर मित्रांनो आपली पुरी भाजी आलेली आहे, तर बघू शकतात पुरी भाजी आपली. हे आपले बंधूची, हे आपले मामाची.
आता पुरी भाजी या खायला मित्रांनो. हे आमचे मामा. अशा पद्धतीने आमचं जेवण झालं आहे. आता आम्ही मागितलेलं आहे चाय. आता आम्ही चाय घेणार. हे आमचे बंधू. हॅलो, तर गाईज, अशा पद्धतीने आम्ही चाललो आहे घरी. तर आता आमचं सगळं काम उरकलेलं आहे, नाश्ता पाणी सगळं काही झालेलं आहे. आता मी आणि आमचे मामा घरी चाललेले आहे. ते पाठीमागे आपल्या दिसणार नाही, थोडं लांब आहे. तर बाय. व्हिडिओ बघितल्यावर thank you so much. Like करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. Bye bye. चाललो आम्ही घरी.